अमरावती जिल्ह्यात कोरोनाचा उद्रेक होत असताना गेल्या दीड वर्षापासून सर्व महाविद्यालय बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यामध्ये विद्यापीठ प्रशासनाच्या आदेशाने सर्व पाच जिल्ह्यातील महाविद्यालय बंद ठेवून फक्त ऑनलाईन अभ्यासक्रम शिकवण्यात आला. यात मात्र महाविद्यालय दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस वर्षात वाचनालय, प्रयोगशाळा, व्यायामशाळा फी विद्यार्थीकडून वसूल केला जात आहे. एकीकडे व्यायामशाळा, वाचनालय, प्रयोगशाळाचा वापर विद्यार्थ्यांनी केला नसताना जबरदस्तीने फी वसूल का केला जात आहे? विद्यापीठाने त्यात विद्यार्थ्यांना सवलत का दिली नाही? या प्रश्नावर भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी आक्रमक होऊन बुधवारी चक्क अमरावती विद्यापीठाच्या कार्यालयाला कुलूप ठोकून आपला राग व्यक्त करण्यात आला. विद्यापीठ कुलगुरू कार्यालयासमोर घोषणा देऊन प्रवेशद्वाराला कुलूप लावण्यात आले. महाविद्यालय शुल्क भरल्याशिवाय परीक्षा अर्ज सुद्धा अनेक महाविद्यालयात देत नसल्याच्या तक्रारी भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकारी जवळ आल्याने परीक्षा अर्जापासून वंचित ठेवणाऱ्या महाविद्यालयावर अमरावती विद्यापीठाने कार्यवाही करण्यात यावी. ज्या विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाली अशा विद्यार्थ्यांची महाविद्यालय फी माफ करण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली. या आंदोलनात भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश सचिव सोपान कनेरकर, महामंत्री सागर महल्ले, अंकित जैन, ऋषिकेश देशमुख, सचिन पाटील, सचिन इंगळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आंदोलनात सहभागी झाले.
पासून आम्ही विद्यापीठाला मागणी करत आहे की ज्या कॉलेज फीमध्ये लागणाऱ्या प्रयोगशाळा, व्यायामशाळा, जिमखाना, लॅबोरेटरी फी, डेव्हलपमेंट फी या ज्या फीज आहे या घ्यायला नको याची मागणी वारंवार सुरू आहे. पण विद्यापीठाचं महाविद्यालयावर अजिबात नियंत्रण नाही आहे. विद्यापीठाने आजपर्यंत दोन सर्क्युलर काढले, त्या दोन सर्क्युलरवर महाविद्यालय कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही आहे. त्यामुळे विद्यापीठाला आमचं हे म्हणणं आहे की जे जे महाविद्यालय यांचं विद्यापीठाच्या या परिपत्रकाचं ऐकत नाही त्या संपूर्ण महाविद्यालयावर कठोरात कठोर कारवाई करावी. आणि ज्या म्हणजे कोरोना काळामध्ये संपूर्ण विद्यार्थी महाविद्यालयामध्ये गेले नाही त्या महाविद्यालयामध्ये जे विद्यार्थी जातच नाही तर त्यांच्याकडून या अतिरिक्त शुल्क का घ्यावा या मागणीसाठी आम्ही भारतीय जनता युवा मोर्चातर्फे आज विद्यापीठावर आला. जोपर्यंत आमच्या मागण्या मागण्या होणार नाही तोपर्यंत आम्ही ही मागणी सतत रेटत राहू. धन्यवाद. आमच्या याच मागण्या आहे की गेल्या काळामध्ये याच्या आधी ज्या ज्या फीज ज्यामध्ये जिमशाळा, जिमखाना, व्यायामशाळा, प्रयोगशाळा, लॅबोरेटरी फी, डेव्हलपमेंट फी या सर्व फीज ज्यांच्या घेतल्या त्या विद्यापीठाने वापस कराव्या आणि इथून उद्यापासून या सर्व फीज विद्यापीठाने घेऊ नये ही आमची मागणी. कोरोना काळामध्ये कोणताही विद्यार्थी महाविद्यालयामध्ये गेला नाही, त्यामुळं जर सायकल स्टँडचे पैसे असो किंवा प्रयोगशाळेचे असो, दोन वर्षामध्ये कोणतीच महाविद्यालयाने डेव्हलपमेंट केली नाही, ही डेव्हलपमेंट फी असो किंवा कोणतंच प्रॅक्टिकल झालं नाही तर लॅबोरेटरी फी असो, अशा कोणत्याच फी येणाऱ्या काळामध्ये कोणी घ्यायच्या नाही, महाविद्यालयाने घ्यायच्या नाही. आणि याच्यासमोर ज्यांनी घेतले असेल त्या माफ करण्यात याव्या आणि जे समोर आजपासून उद्यापासून या सर्व फी घेणार नाही अशा मागणीसाठी आम्ही विद्यापीठाकडे आलो आणि हे जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही सतत या मागणीचा पाठपुरावा करत राहू.
प्रदीप इंगोलेसह अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.